प्रकृती कशी?
इन्फॉर्म केलंय परवा दिवशी. डॉक्टर दापके देशमुख यांनी तपासणी करून पोलिसांना पत्र दिलंय की त्यांना ऍडमिट करा म्हणून.
बरं, त्याच्यानंतर त्यांची तपासणी वगैरे झालेली होती का परवा दिवशी नंतर?
परवा दिवशीच्या नंतर पोलिसांचं मग परत काय पत्र किंवा काय व्यवहार नाही आमच्याकडे तसा.
नाही, पोलीस तर म्हणते ते की बाबा ओसी आहे ते मी वाटलंच तर पाठवतो, त्यांनी तुम्हाला पाठवलेले आहे. कुठं तर सर जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे असं. उद्या अनुसूचित प्रकार घडला तर ह्याला कुठं तर सगळंच प्रशासन जबाबदार राहील असाही विषय आहे. कारण काय आहे की वैद्यकीय ह्याची गरज असणं गरजेचं आहे.
मग आज जे ड्युटीवर डॉक्टर आहेत त्यांना सांगतो आता कोण आहेत ते.
नाही, हे फक्त रिस्पॉन्सिबिलिटी सर सांगतो, हे करतो. जर तुमच्याकडे पोलीस स्टेशनचं पत्र आलं तर डेलीचं जाणं गरजेचंच आहे ना सर. आता ऍक्च्युली त्या माणसाचा बीपी
नाईट डीएम असतात ते जातात. त्यांना पत्र जर तिथं असेल तर नाईट डीएमओ जातात डेली.
अच्छा.
काल कोण गेलं नाही ते बघून घेतो मी. काल कुणाची ड्युटी होती आणि का गेलं नाही ते बघून घेतो मी.
बरं.